Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत राज्यातील सर्व शिक्षकांच्या घेण्यात आलेल्या स्पर्धेत नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षक खेळाडूंची जिल्हास्तरावर निवड. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका क्रीडा संकुल साक्री येथे तालुकास्तरीय शिक्षकांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कुर्डे येथील शिक्षकांनी मैदानी स्पर्धेत बाजी मारली. नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील यांच्या प्रोत्साहन व प्रेरणेतून क्रीडा शिक्षक राकेश सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनानुसार अशोक पाडवी, नितीन बेडसे, राकेश सूर्यवंशी यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. शालेय कार्यक्रमानुसार शिक्षकांसाठी झालेल्या या स्पर्धेत शिक्षकांचा सहभाग विलक्षण होता. मात्र माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकांचा सहभाग हा तालुक्यातील सगळ्या क्रीडाप्रेमींना प्रभावित करून गेला. खेळाडू शिक्षक अशोक पाडवी यांनी तालुका स्तरावर प्रथम क्रमांक थाळीफेक, प्रथम क्रमांक भालाफेक, प्रथम क्रमांक शंभर मीटर धावणे, द्वितीय क्रमांक गोळाफेक पैकी एकूण तीन मैदानी क्रीडा प्रकारात जिल्हा स्तरावर निवड झाली. तर नितीन बेडसे सर यांनी शंभर मीटर धावणे व लांब उडी स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. क्रीडा शिक्षक राकेश सूर्यवंशी यांनी शंभर मीटर धावणे स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेत सहभागी सर्व खेळाडू शिक्षकांना संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब पराग बेडसे, संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय भैयासाहेब अनिल सोनवणे व सर्व विश्वस्त मंडळ, व्यवस्थापक मंडळ सदस्य, गट शिक्षण अधिकारी माननीय राजेंद्र पगारे साहेब, केंद्र प्रमुख माननीय संजय कुमार अहिरे, विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.